नमस्कार मंडळी, मी प्रियंका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. चहा तर आपण सगळे रोजच पित असतो, पण थंडी किंवा पावसाळ्यामध्ये आपण चहामध्ये सुद्धा थोडेसे बदल करतो. कोणी चहामध्ये आलं टाकतं, कोणी सुंठ टाकतं, तर कोणी लवंग बारीक करून घालतं. तर आज आपण असाच आयुर्वेदिक असा चहाचा मसाला बनवत आहोत. इथे मी चहाचा मसाला बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे. हा मसाला वापरून जर तुम्ही चहा बनवलात तर सर्वांनाच आवडेल. पावसाळा सुरू झालेला आहे. हा मसाला एकदाच बनवला तर तीन ते चार महिने आरामात टिकतो, म्हणजेच पाऊस संपेपर्यंत सुद्धा हा मसाला टिकतो. चला मग सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चहाचा मसाला बनवण्यासाठी इथे मी सहा आयुर्वेदिक मसाले घेतलेले आहेत. वेलची, जायफळ, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे. माझ्याकडे सुंठ पावडर होती म्हणून मी पावडर घेतली. तुमच्याकडे जर पावडर नसेल तर सुंठीचे दोन ते तीन तुकडे घेतलेत तरी चालतील. आता या सगळ्या मसाल्यांचे मी प्रमाण सांगत आहे. बरोबर चार चमचे मी हिरवी वेलची घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही वेलची बरोबर दहा ग्रॅम आहे. वेलची ही पित्तशामक आहे, त्याचबरोबर यामुळे चहाला चवसुद्धा खूप चांगली येते. त्यामुळे चहाच्या मसाल्यामध्ये वेलचीचा वापर नक्की केला जातो. त्यानंतर इथे बरोबर दीड चमचा मी काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी आणि लवंग हे सर्दीमध्ये उपयोगी ठरतात. लवंग इथे बरोबर मी एक चमचा घेतलेली आहे. त्यानंतर दालचिनीचे बरोबर चार इंचाचे तुकडे घेतलेले आहेत. दालचिनी ही कोरड्या खोकल्यावर उपयोगी ठरते. एक मीडियम साईजचं जायफळ तोडून त्याचा वन फोर्थ पोर्शन मी इथे घेतलेला आहे. जायफळ हे ओला खोकला म्हणजेच कफमध्ये उपयोगी ठरतं. त्यानंतर बरोबर चार चमचे मी इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. तुम्ही जर सुंठ वापरणार असाल तर दोन ते तीन इंच एवढे तुकडे घ्यायचे आणि ते घेताना फोडून घ्यायचे. त्यामुळे मिक्सरमध्ये ज्यावेळी आपण हे मसाला बारीक करू त्यावेळी ते व्यवस्थित असं बारीक होईल. खोकल्यावरती सुंठसुद्धा भरपूर अशी फायदेशीर ठरते. आता यामधली सुंठ पावडर जी आहे ती बाजूला काढून ठेवूयात आणि जे उरलेले मसाले आहेत ते आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. इथे जर सुंठीचा वापर केलेला असता तर सुंठसुद्धा या सगळ्या मसाल्यांबरोबरच गरम करून घेतली असती. एक पॅन मी घेतलेला आहे. हे पॅन मी गॅसवरती अजून ठेवलेलं नाही. त्यामध्ये हिरवी वेलची, त्यानंतर लवंग, काळी मिरी, दालचिनीचे तुकडे, दालचिनी जर जाड असेल तर ती सुद्धा तुकडे करून घ्या आणि जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. ही सुंठ पावडर बाजूलाच ठेवायची, ती आपण मसाल्यामध्ये नंतर मिक्स करणार आहे. आता हे जे मसाले पॅनमध्ये घातलेले आहेत ते मंद गॅसवरती आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. मसाले इथं आपल्याला भाजून घ्यायचे नाहीत, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. भाजून घ्यायचे नाहीत हे मसाले, कारण जास्त जर भाजले तर या मसाल्यांची चव बिघडते आणि यापासून जो चहाचा मसाला बनवतो त्याचीसुद्धा थोडीशी चव बदलते. त्यामुळे हे मसाले फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनिट फक्त गरम करून घ्यायचे आणि गरम झाल्यानंतर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपल्याला या मसाल्यांमधलं फक्त मॉइश्चर काढून टाकायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर हे सगळे मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. इथे तुम्ही जर सुंठ वापरणार असाल तर या मसाल्यांसोबतच भाजून थंड करून नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, पण मी सुंठ पावडर वापरत आहे त्यामुळे नंतर वरून घातली. सुंठ पावडर यामध्ये घातली आणि हे सगळे मसाले मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. पूर्ण पावडर नाही झाली तरीसुद्धा चालेल, कारण गाळणीमधून गाळल्यानंतर ही पावडर चहामध्ये जाऊ शकते, त्यामुळे एकदम बारीक नाही केलं तरीसुद्धा चालेल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने मिक्सरमध्ये मी हे फिरवून घेतलेलं आहे. आहा हा हा, यात चहाच्या मसाल्याचा सुगंध काय सुटलेला आहे, सगळ्या घरभर याचा वास दरवळतो आहे. तर हा चहाचा मसाला स्टोअर कसा करायचा, स्वच्छ केलेली काचेची भरणी चांगली पुसून कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरच हा बनवून घेतलेला चहाचा मसाला यामध्ये ठेवायचा. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर हा तुम्ही मसाला बनवलात आणि अशा प्रकारच्या हवाबंद काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवलात तर तीन ते चार महिने हा मसाला आरामात टिकतो. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, या भरणीमध्ये आपण मसाला भरतो त्यामुळे भरणी तर आपण कोरडी करून घेतलेली आहे, पण तुम्ही मसाला घेण्यासाठी जो चमचा वापरता तो सुद्धा चमचा एकदम कोरडा असायला हवा. अशा प्रकारे मस्त असा या मसाल्यांचा घमघमाट सुटलेला आहे. हा चहाचा मसाला आपला बनवून तर तयार आहे. ते चहाचा मसाला बनवण्यासाठी मी एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण जर उष्णतेचा त्रास असेल तर काळी मिरी आणि लवंगेचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. हा मसाला वापरून तुम्ही काढासुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे चहाचा मसाला तर आपला तयार आहे. आता हा चहाचा मसाला वापरून चहा कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. इथे आपण बरोबर दोन कप एवढा चहा बनवतोय, त्यासाठी इथे मी सव्वा कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बरोबर चार चमचे एवढी मी साखर घातलेली आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो तो चमचा मी इथे वापरलेला आहे, त्याने बरोबर चार चमचे साखर घेतली किंवा साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच चमच्याने बरोबर दोन चमचे एवढी मी चहा पावडर वापरलेली आहे. दोन कप चहासाठी अगदी व्यवस्थित असं इथं मी प्रमाण सांगितलेलं आहे. आता हा जो चहा आहे तो चांगला उकळून घ्यायचा.
उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि दोन मिनिट ही चहा पावडर या पाण्यामध्ये चांगली अशी शिजवून घ्यायची. दोन कप चहासाठी चार चमचे साखर आणि दोन चमचे चहा पावडर असं प्रमाण सांगितलेलं आहे, परंतु तुमच्या आवडीनुसार तुम्ही चहा पावडर आणि साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन मिनिटातच चहा पावडर चांगली शिजली गेली आहे. याचा रंगसुद्धा असा डार्क झालेला आहे, बघू शकता. आता यामध्ये एक कप दूध घातलेलं आहे. दोन कप चहासाठी इथे मी एक कप दुधाचा वापर केलेला आहे, किंवा तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे दुधाचा वापर कमी जास्त केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर याला चांगली उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी आल्यानंतर जो चहाचा मसाला आपण बनवलेला होता त्या मसाल्यापैकी अर्धा चमचा चहाचा मसाला घ्यायचा, चांगला चहामध्ये मिक्स करायचा आणि हा मसाला आणि चहासुद्धा दोन ते तीन मिनिट चांगला असं मंद गॅसवरती उकळून घ्यायचं. मध्ये सतत ढवळत राहायचं. असा दोन तीन मिनिट चहा चांगला उकळून घेतल्यानंतर मसाल्याचा फ्लेवर त्यामध्ये चांगला असा उतरला जातो. अशा प्रकारे दोन ते तीन मिनिट चहा चांगला उकळून घेतलेला आहे. चहाला रंग बघा किती छान आलेला आहे आणि चहाच्या मसाल्यामुळे याचा सुगंध सगळ्या घरभर दरवळतो आहे. अशा प्रकारे चहाचा मसाला वापरून बरोबर दोन कप चहा आपण बनवून घेतलेला आहे. तुम्ही नेहमी बघत असाल, ज्यावेळी आपण चहा पिण्यासाठी ठेल्यावर जातो त्यावेळी तिथं तो चहावाला असा उंचावरून चहा खालीवर करत असतो. असं म्हणतात की असा चहा ढवळून घेतल्यामुळे किंवा खालीवर करून घेतल्यामुळे चहामुळे जी ॲसिडिटी होते ती होत नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, पाण्यामध्ये चहा आणि साखर घालून दोन मिनिट उकळून घ्यायचं, त्यानंतर दूध घालून दोन मिनिट उकळून घ्यायचं, त्यानंतर एक मिनिटभर खालीवर असं ढवळून घ्यायचं. त्यामुळे चहा तर चवीला चांगला होईलच, पण चहामुळे जी ॲसिडिटी होते ती सुद्धा होणार नाही. अशा प्रकारे आपला चहा तर बनवून तयार झालेला आहे. मस्त असा मसाल्यांचा फ्लेवर चहामध्ये उतरलेला आहे आणि चहासुद्धा मस्त असा दाटसर झालेला आहे. चला आता चहा सर्व करूया. अशा प्रकारे चहाचा मसाला बनवला आणि चहाचा मसाला वापरून फक्कड असा चहा बनवला. त्यासोबत कुरकुरीत अशी खारी किंवा टोस्ट जर खायला मिळाले तर त्याची मजा काही औरच असते. किंवा या चहासोबत जर गरमागरम असे कुरकुरीत कांदा भजी जर खायला मिळाले तर सोने पे सुहागाच म्हणावं लागेल. गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत कांदा भजी किंवा खेकडा भजी याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन व्हिजिट करा. या प्रकारचा मसाला चहा तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि ही Recipe किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.
अशाच मस्त रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवरती Priyanka Gharmalkar या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.